नमस्कार, मी drsuchetakulkarni, Hadapsar येथील HV Desai नेत्र रुग्णालयामध्ये वैद्यकीय संचालिका म्हणून काम करते. आज मी तुम्हाला जागतिक दृष्टी दिनानिमित्त काही माहिती सांगणार आहे आणि जागतिक दृष्टी दिन म्हणजे काय हे पण सांगणार आहे. दरवर्षी ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यातला जो गुरुवार असतो त्याला जागतिक दृष्टी दिन किंवा worldsightday या नावाने ओळखलं जातं. थोडक्यामध्ये सामान्य जनतेमध्ये डोळ्याचे प्रॉब्लेम, नेत्र रोगांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस ठरवण्यात आलेला आहे. आज मी तुम्हाला यावर्षीच्या थीमबद्दल सांगते. यावर्षीचा विषय आहे लव्ह your eyes, म्हणजे तुमच्या डोळ्यांवर प्रेम करा. याबाबत मी असं म्हणेन की डोळ्यांवर प्रेम करा याचा अर्थ की डोळ्यांची काळजी घ्या. तर या निमित्ताने मी तुम्हाला थोडक्यात डोळ्याच्या काही कॉमन आजारानिमित्त किंवा आजाराबद्दल किंवा डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबद्दल सांगेन. ज्यांचं वय 40 किंवा पुढे गेलेलं आहे अशा लोकांनी दर वर्षातून एकदा डोळ्यांची तपासणी, पूर्णपणे कॉम्प्रिहेन्सिव्ह तपासणी करून घेणं आवश्यक आहे. कारण चष्म्याचा नंबर लागणे हा एवढा एकच डोळ्याचा प्रॉब्लेम असतो असं नाही, तर कधी कधी तुम्हाला इतर जर व्याधी असतील जसं की डायबिटीस असणे किंवा ब्लड प्रेशर, हाय ब्लड बीपीचा त्रास असणे, अशा आजारांमध्ये सुद्धा डोळ्यावर परिणाम होऊ शकतो, ज्याची सुरुवातीला लक्षणं काहीच नसतात. त्यामुळे 40च्या पुढे गेलं की हे आजार किंवा काचबिंदू सारखे काही आजार आहेत, याच्यासाठी रेग्युलर वर्षातून एकदा तपासणी करून घेणं आवश्यक आहे. लहान मुलांच्या नेत्र आरोग्याबद्दल मी म्हणेन की आता आजकाल प्रत्येकाचा स्क्रीन टाइम खूप वाढलेला आहे. मोबाईलची स्क्रीन किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनपासून जास्त काळ कोणी लांब राहू शकत नाही, त्याच्यामध्ये लहान मुलं पण येतात आणि या कारणामुळे नेत्रविकार काही बळावायला सुरुवात झाली आहे. त्याचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे चष्म्याचा नंबर लवकर लागणे. आजकाल लहान वयातच चष्म्याचा नंबर लागतो आणि हळूहळू वय वाढेल तसा तो वाढत जातो. तर हे टाळण्यासाठी कमीत कमी 1 तास लहान मुलांनी बाहेर मैदानी खेळ खेळावेत आणि स्क्रीन टाइम जेवढा कमी ठेवता येईल तेवढा कमी ठेवावा. मूल शाळेत जाण्याच्या पूर्वी म्हणजे वय वर्ष 5च्या आधी पालकांना मी अशी विनंती करेन की एकदा एक रुटीन चेकअप बालकांचं करून घ्या डोळ्याच्या डॉक्टरांकडून, म्हणजे काही डोळ्यातले आजार जे लवकर लक्षात आलेले नसतील ते लगेच कळले, त्याचा इलाज केल्यामुळे पुढे होणारा दृष्टीदोष आपण टाळू शकतो. धन्यवाद.